तुम्हाला माहीत आहे का, झाडे जमिनीखाली एकमेकांशी संवाद साधतात. झाडे त्यांच्या मुळांद्वारे माहितीची आणि पोषक तत्वांची देवाणघेवाण करतात. ते एकमेकांची काळजी घेतात आणि अशा प्रकारे जंगल निरोगी राहतं. पण एक एकटं झाड, ज्याला सोबतीला जंगल नाही, त्याचं कुटुंब नाही, ज्याला साथ द्यायला आधार व्यवस्था नाही, ते वादळात सहज पडतं. एखादा शेतकरी किंवा व्यापारी नेटवर्कशिवाय, माहितीच्या देवाणघेवाण आणि आधाराशिवाय त्या एकट्या झाडासारखाच आहे. आता अशा एका मार्केटची कल्पना करा जे सुनिश्चित करतं की योग्य उत्पादन योग्य ठिकाणी योग्य किमतीत विकले जाईल. एक अशी प्रणाली जी शेतकरी किंवा व्यापाऱ्याला पॅकिंग, लोडिंग आणि ट्रान्सपोर्टसाठी सहजपणे मार्गदर्शन करते. कल्पना करा की तुमच्याकडे बाजारपेठ, व्यापारी, मागणी, बाजार किंमत आणि बरीच अशी माहिती मिळवण्याची क्षमता आहे. असं जर असेल तर तुमचं आयुष्य किती सोपं होईल, नाही?
आधी आम्हाला पूर्ण शेती करणे, त्याच्यानंतर हार्वेस्टिंग करणे, त्याच्यानंतर माल पॅकिंग करणे, त्याच्यानंतर मार्केटला माल पाठवणे, हे सगळे प्रॉब्लेम होते. तर सुरुवातीला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे पेमेंट. पेमेंट कधी कधी येत नव्हतं, 6-6 महिने पेमेंट येत नव्हतं, कधी येतच नव्हतं. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम दलाल लोकांचा होता. आमच्याकडे दोन ऑप्शन होते, एकतर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे कॉन्ट्रॅक्टमध्ये माल द्यायचा किंवा मग ब्रोकरला पाठवायचा. कॉन्ट्रॅक्टवाले सरळ 50%पेक्षा कमीमध्ये घ्यायचे आणि ब्रोकर जे होते ते तर पेमेंटच त्यांचं येत नव्हतं. हे बरेच आव्हानं त्यावेळेस होती.
एक कमीशन एजेंट के भरोसे वहाँ पर हम माल भेजते हैं। भेजने के बाद में वो क्या रेट से बेचता है ये तो हमें पता नहीं, वो क्या बोलता है हमें सुनना पड़ता है कि भाई जो बिक गया है उसी को मान लेना पड़ता है। यानी ये पेमेंट की ये दिक्कत थी। और ये भी पता नहीं था सर क्या मार्केट में कहाँ माल भरना, कौन से किस्म का छोटा बड़ा माल, एक नंबर माल, दो नंबर माल कहाँ भरना, ये भी हमें पता नहीं था।
विग्रोची डिजिटल मार्केट प्लेस म्हणजेच DMP पूर्ण देशभरात कित्येक शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी हेच साध्य करत आहे. शेतकऱ्याने फक्त शेती आणि फळांच्या गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करावं आणि बाकीची काळजी Vegrow घेणार. आणि आजकाल जेव्हा शेतकरी आणि व्यापाऱ्यांना त्यांचं पेमेंट कधी येईल हे माहीत नसतं, Vegrow DMP system हे सुनिश्चित करतं की गाडी निघाल्यानंतर तुम्हाला ॲडव्हान्स मिळेल आणि बाकीची रक्कम बाजारपेठेत पट्टी तयार झाल्यानंतर काही तासात मिळेल.
Vegrow आल्यामुळं बरेच प्रॉब्लेम कमी झाले. विग्रोमुळं हार्वेस्टिंगपासून तर मार्केटिंगपर्यंत, त्याच्यामुळं खूप सारे स्टेशन्स आहेत त्यांच्याकडे, त्याच्यामुळं मालाला योग्य भाव मिळतो. ग्रेडिंग करून कोणता माल म्हणजे मोठा माल कुठे पाठवायचा, हिरवा माल कुठे पाठवायचा, कलरचा माल कुठे पाठवायचा. आणि Vegrow असल्यामुळं पेमेंटची अश्युरिटी आहे. त्याच्यानंतर त्यांचं इन्शुरन्स पण असते. एखाद गाडी पलटली किंवा काही जर झालं, माल डॅमेज झाला तर तो पण आपल्याला फरक पडत नाही. या सगळ्या गोष्टी Vegrow आल्यामुळं आपल्याला मिळाल्या आणि विग्रोचा खूप मोठा सपोर्ट असल्यामुळं आपण बरंच काही करू शकतो. क्वालिटीचं आपण प्रोडक्शन करू शकतो.
त्याच्यामुळं विग्रोमुळं बरेच फायदे झाले आणि आमचं बरंच टेन्शन दूर झालं.
Vegrow आने से बिक्री के बाद तुरंत ही पेमेंट अकाउंट में जमा हो जाता है. इस कारण हमें जल्दी रोटेशन मिलने से कारोबार दुगना हुआ है. जहाँ माल जाता है वहाँ पर Vegrow का स्टाफ होता है. उधर स्टाफ हमारे माल के ऊपर ध्यान देकर उसकी बिक्री कराकर हमें उचित दाम से वो पट्टी वहाँ से क्लियर करा के देते हैं. हार्वेस्टिंग की जगह पर इनका जो स्टाफ होता है वो हमें आकर कोऑपरेट करता है और बताता है कि अभी आप ये माल कोई भी एक शॉपेट पर अच्छा बेचेंगे तो इसके अच्छे दाम आ सकते हैं.
एक बीज कित्येक मैल प्रवास करून एका शेतकऱ्याच्या शेतात येतं, जिथे त्याचं पालन होतं. त्या बीजातून तयार झालेलं फळ हे शेतकऱ्याच्या श्रमाचं साक्षीदार असतं आणि त्या श्रमाचा योग्य मोबदला हा प्रत्येक शेतकऱ्याचा अधिकार आहे. म्हणून विकायची जागा कितीही दूर असो, Vegrow DMP ह्याची खात्री घेतं की तुम्ही जे पिकवता ते अशा ठिकाणी पोहोचेल जिथे तुमच्या उत्पादनाला योग्य भाव आणि तुमच्या मेहनतीला आदर आहे. Vegrow DMP हे तुमचं स्वतःचं जंगल, तुमचं स्वतःचं नेटवर्क आणि तुमचं स्वतःचं कुटुंब आहे. आणि आम्ही Vegrow आमच्या देशभरातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या कुटुंबात तुमचं स्वागत करतो.